माननीय श्रीकांतदादा ओव्हाळ, महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोप, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी आपल्या समोर आपले विचार मांडतील. मी दादांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार मांडावेत.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या या शेतकरी मेळाव्याला जमलेल्या सर्व माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनी हो, आजच्या या शेतकरी परिषदेचे अध्यक्ष मूलनिवासी नायक बहुजन नायक मान्यवर wamanmesharam साहेबांचं आपल्या नगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांचं जोरदार बैलगाडीमधून स्वागत केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतोय. साथियो, या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक माननीय व्ही व्ही जाधव साहेब यांनी अतिशय पोट तिडकीनं तुम्हाला शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय कसा होतो हे समजून सांगितलंय, मराठ्यावरती अन्याय कसा होतो हे समजून सांगितलंय, ओबीसी वरती अन्याय कसा होतो तुम्हाला समजून सांगितलं, मुसलमानावरती अन्याय कसा होतो समजून सांगितलं. माझा प्रश्न आहे, हा अन्याय होतोच कसा? दुसरा माझा प्रश्न आहे, हे अन्याय करणारे हरामी कोण आहेत? हे अन्याय करणारे बदमाश लोक कोण आहेत? ज्यांना आम्ही पाच वर्षासाठी सत्तेमध्ये पाठवतो, ज्यांच्या हातामध्ये आम्ही या महाराष्ट्राचं देशाचं सरकार देतो, ते आमच्या पिकाला चांगला भाव देतील म्हणून देतो, आम्हाला चांगले दिवस येतील म्हणून आम्ही त्यांना मतदान करतो, आणि तिथं गेल्यानंतर मात्र ते शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय देतात. मग असं का होत आहे? या देशामध्ये शेतकऱ्याची मालाला भाव का नाहीये? याचं मी उत्तर तुम्हाला सांगणार आहे. तुमचा भाव कोण ठरवतोय हे याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे आणि याच्यावरती पर्याय काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. साथियो, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. झाले की नाही? झाले की नाही? झाले की नाही? स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्हाला प्रत्येक वर्षी सांगितलं जातंय, तुम्ही स्वतंत्र झालाय, तुम्ही स्वतंत्र झालाय, तुम्ही स्वतंत्र झालाय, तुम्ही स्वतंत्र झालाय. अरे जर आम्ही स्वतंत्र झालोय तर आमचा जरांगे पाटील लाखोचे मोर्चे का काढतोय? जर आम्ही इथं स्वतंत्र झालोय तर आमचा शेतकरी गळफास लावून आत्महत्या का करतोय? जर आम्ही स्वतंत्र झालोय तर आमच्या साडेतीन वर्षाच्या मुलीवरती इथं का होतोय? जर आम्ही स्वतंत्र झालोय तर युनिव्हर्सिटी वरती रेप का होतोय? जर आम्ही स्वतंत्र झालोय तर आमच्या हाताला काम का नाही? मग हे स्वातंत्र्य कोणत्या गाढवीचं नाव आहे? ही कोण स्वातंत्र्य नावाची गाढवी आहे जी आमच्या पर्यंत आतापर्यंत आलेली नाही? हे स्वातंत्र्य नेमकं कुणाचं आहे? हे स्वातंत्र्य कुणाच्या कामाचं आहे? जर इथला शेतकरी आपल्या भावाला भाव मिळत नाही म्हणून आत्महत्या करत असेल तर हे स्वातंत्र्य कोणत्या गाढवीचं नाव आहे याचं उत्तर द्यावं लागेल. म्हणून साथियो, मला आपल्या शेतकरी बांधवांना आवाहन करायचंय, तुमची परिस्थिती पंच्याहत्तर वर्षामध्ये अशी का राहिली? त्याला त्याला जबाबदार स्वतः शेतकरी आहे, त्याला जबाबदार स्वतः तुम्ही आहे, कारण तुम्हीच या काँग्रेसला मोठं केलं, या काँग्रेसने तुम्हाला फसवलं. तुम्ही कधीपर्यंत नाही खाणार, तो म्हणतो भूक लागूपर्यंत तुला कधीच खाणार नाही. म्हणून काय होतंय, काँग्रेस जाते, बीजेपी येते, बीजेपी जाते, काँग्रेस येते, राजाराम जातो, सीताराम येतो, सीताराम जातो, राजाराम येतो, नागनाथ जातो, सापनाथ येतो, सापनाथ जातो, नागनाथ येतो. पहिला बदमाश जातो, दुसरा बदमाश येतो, दुसरा बदमाश जातो, पहिला बदमाश येतो. आणि या बदमाशांना आम्ही भरभरून मतं देत आहे. कसं तुमचं कल्याण होईल? पण तुमचं कल्याण केलं मग त्यांच्या चटया कोण उचलल? तुमचं कल्याण केलं त्यांच्या खुर्च्या कोण लावल? तुमचं कल्याण केलं तर त्यांना नमस्कार कोण करल? तुमचं कल्याण केल्यानंतर त्यांच्या घराबाहेर गरीबासारखं कोण उभा राहील? म्हणून शेतकरी बांधवांनो, राजकर्ते नंतर जबाबदार आहे, तुम्ही स्वतः त्याला जबाबदार आहात. कारण या देशामध्ये शेतकऱ्याची संख्या जास्त आहे, परंतु तो वोटिंग करताना मात्र एकतर सापनाथ नावाच्या काँग्रेसला करतो, नाहीतर नागनाथ नावाच्या बीजेपीला करतो. आता नाग चावला तरी मरणार, साप चावला तरी मरणार. आणि आम्ही इतक्या दिवसात सापाला नागाला दूध पाजून मोठं करत आहे. तुकाराम महाराज काय म्हणतात एका अभंगामध्ये? तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, किती सांगती तरी न ऐकती भटकीचे, पुढे जाऊन रडतील सेंदणीचे. बरोबर आहे का? हे तुकारामांचं माझं नाही. किती सांगू तरी न ऐकती भटकीचे, पुढे जाऊन रडतील सेंदणीचे. आज आमच्यावरती कोणती वेळ आली? रडायची वेळ आली का? तुम्हाला वाटतंय विलासराव देशमुख साहेबांचा पोरगा आमचं कल्याण करेल, ते बसलंय मुंबईला आणि तुम्ही लागला टकमक टकमक बघायला. तुमच्या उसाला भाव नाहीये, तुम्ही त्यांच्या विरोधात बोलला, तुमचा ऊसच नेत नाहीये. काय करता? काय आहे तुमचं? शेतकरी अनेक आहे, शेतकऱ्याची संघटना नाही, आणि ज्या शेतकऱ्याची संघटना आहे ते बेन मॅनेज होत आहे. शेतकऱ्यांचे अनेक नेते हे काँग्रेस बीजेपीला मॅनेज असतात. आम्ही आता इकडनं आलो, येताना रोड बघितला, खड्ड्यात लातूर आहे का लातूर मग खड्ड्यात गेले करायला मार्ग नाही. मला तर असं कळलं स्वातंत्र्यामध्ये सर्वात जास्त देशमुख घराण्यांची सत्ता आहे. विलासरावजी नाही, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांना मी अभिवादनच करतो, परंतु देशमुख साहेबांचा मुलगा देशमुख साहेबांच्या तालुक्याला बर्बाद करण्यासाठी बसलाय. अरे इथला शेतकरी आशेने बघतोय, इथल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये, त्याला आंदोलन करावं लागतंय, त्याला रस्त्यावरती यावं लागतंय. देशमुख साहेब, तुमच्या नंतर तुमची पोरं या जिल्ह्याला बदबा बर्बाद करत आहे. देशमुख साहेब, तुमच्या माघारी तुमची पोरं शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहण्याच्या ऐवजी, कष्टकऱ्याच्या बाजूने उभा राहण्याच्या ऐवजी काँग्रेसच्या बाजूने उभा राहत आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना तुम्ही शेतकऱ्यांनी सत्ता दिली, नुसती सत्ताच नाही, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदी बसवलं. आज परिस्थिती काय आहे? देशमुख साहेब गेले, त्यांचा दुसरा पोरगा, दुसरा गेला, तिसरा पोरगा, तिसरा गेला, पुढचा पोरगा. अरे काय घराणेशाही आहे काय? भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय इथं घराणेशाहीला थारा नाही. आणि आम्ही पुन्हा घराणेशाही चालवली. पुन्हा जर घराणेशाही होत असेल याचा अर्थ असा आहे साथियो, तुमचं कधीच कल्याण होऊ शकत.
शकणार नाही, कारण त्यांना माहित आहे तुमची आपली अवकात माहित आहे सगळ्यांची. हे करून करून काय करतील? कारण त्यांच्या नाड्या तुमच्या तुमच्या नाड्या त्यांच्या हातात आहे. त्यांना वाटतंय हे जर आमच्या विरोधात बोलले तुमचा ऊसच जाणार नाही, तुमचा सोयाबीन जाणार नाही, तुम्हाला मालाला भाव मिळणार नाही, तुमचा ऊस सडून जाईल, शेतामध्ये जळून जाईल, परंतु तुमचा ऊस उचलला जाणार नाही. असंच होतं की नाही? म्हणून साथियो, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून एका युगंधराला जन्म घ्यावा लागला, एका तरुण तडफदार नेतृत्वाला पुढे यावं लागलं. त्या तरुण तडफदार नेतृत्वाचं नाव आहे माननीय दीपक इंगळे साहेब. दीपक इंगळे ही साधी व्यक्ती नाहीये, ही दिसायला साधी आहे, पण त्या व्यक्तीच्या पाठीमाग बामसेफ नावाचं आंतरराष्ट्रीय संघटना आहे. कोण बामसेफ आहे? बामसेफ काय आहे? बामसेफ तुम्हाला कमी माहित आहे. आर एस एसच्या मोहन भागवतला विचारा, त्याच्या नागपूरच्या हेडक्वार्टरच्या ऑफिसवरती साडेचार लाख लोकांचा मोर्चा नेलेल्या नेतृत्वाचं नाव वामन मेश्राम आहे. वामन मेश्राम साधी व्यक्ती नाही. वामन मेश्राम कोण व्यक्ती आहे? बामसेफ काय आहे? दिल्लीच्या इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवरती लाखो लोकांचा मोर्चा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला घेऊन जाणाऱ्या नेतृत्वाचं नाव आहे वामन मेश्राम. ही साधी व्यक्ती नाहीये. दुसरं, ज्याच्या पुढे ईडी कधीच चालत नाही, ज्यांना ईडी सीबीआय काहीच ईडी सीबीआय त्यांच्या पुढे काहीच काम करू शकत नाही, अशा नेतृत्वाचं नाव आहे वामन मेश्राम. अशा संघटनेचं नाव आहे बामसेफ. आणि ही बामसेफ नावाची संघटना थोड्या तितक्या नाहीये, बत्तीस राज्यात आहे, सहाशे पंचवीस जिल्ह्यात आहे, दीड लाख गावात आहे, साडेपाच हजार तालुक्यात आहे. एवढ्या मोठ्या संघटनेचं नेटवर्क माननीय दीपक इंगळे साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. मी दीपक इंगळे साहेबांना सांगतो, तुम्ही बिनधास्त लढा, इमानदारीने लढा, शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी. जर तुमच्या केसाला धक्का लावला तर आमच्या जीवाला धक्का असेल. दीपक इंगळे सारखे अनेक बहादूर पुढे येत आहे, त्यांना साथ सहयोग द्या, अन्यथा तुमचा इतिहास लिहिला जाईल आणि त्या इतिहासामध्ये या लातूरमध्ये शेतकऱ्यांना कुणीच न्याय देणारा नव्हता असा नापाक इतिहास लिहिला जाईल. आणि म्हणून या देशाचा इतिहास लिहायचा असेल, या लातूरचा इतिहास लिहायचा असेल तर तो राष्ट्रीय किसान मोर्चाशिवाय लिहिता येणार नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून माननीय दीपक इंगळे साहेबांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालवलं. संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन केल्यानंतर या व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झालं. या व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारला पंधरा हजार कोटीचं वीज बिल माफ करावं लागलं. मी हवेत बोलत नाही, डॉक्युमेंट पुराव्यासहित सांगतो. हे दीपक इंगळेने केलंय, तुमच्या गावच्या सुपुत्राने केलंय. जे देशमुख घराण्यांना जिंदगीत जमलं नाही ते एका शेतकऱ्याच्या पोरानं केलंय. आणि म्हणून उद्याच्या विधानसभेला बहुजन मुक्ती पार्टी शेतकऱ्याचा नेता, शेतकरी पुत्र म्हणून दीपक इंगळे यांना या भागाची तिकीट जाहीर करत आहे.
जिंदाबाद जिंदाबाद, दीपक इंगळे जिंदाबाद.
म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे साथीयो, हो हे खाली घ्या, छत्री खाली घ्या. मला आपल्याला सांगायचंय, दीपक इंगळे ही सामान्य व्यक्ती असू शकते, परंतु ती असामान्य काम करत आहे. दीपक इंगळे जसे कामाला लागले, आम्ही इथं येणार आहे म्हटलं, रात्रीच देशमुखांनी दोन लाख दोन कोटी चाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोडले. का रे बाबा, एवढा धसका एका पोराचा? म्हणून तुम्हाला सांगायचंय, पंधरा हजार कोटी किती पैसे होतात? एवढा पैसा केवळ दीपक इंगळेंनी महाराष्ट्रभर आंदोलन केल्यामुळं तुम्हाला सर्वांचं वीज बिल माफ झालंय. एवढंच नाही, देशमुखांचं सुद्धा जर शेताची लाईट असेल त्यांचं बी माफ झालंय. म्हणजे देशमुखांवरती सुद्धा दीपक इंगळेंचे उपकार आहेत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, तुम्ही गेल्यानंतर खरं तर या लातूरला विकास करण्याचं काम तुमच्या मुलांनी करायला पाहिजे होतं, परंतु ते केवळ मुंबईमध्ये एन्जॉय करत आहेत आणि आमचा शेतकरी भिकेला लागलेला आहे. येताना रोड असा होता, दोन तास लागला आम्हाला यायला, एवढा चांगला रोड. आणि हे देशमुख साहेबांचा जिल्हा आहे, अरे सांगायला सुद्धा कमीपणा वाटेल ना. देशमुख साहेबासारखं धुरंधर व्यक्तिमत्व या जिल्ह्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेलं आहे, त्यांचा सुपुत्र या जिल्ह्याचं कल्याण करू शकत नसेल तर धीरज देशमुख साहेब तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही त्या खुर्चीवरती बसण्याच्या योग्यतेचे राहिले नाहीत. आमच्यासारखी तरुण पुढे येऊन या तालुक्याला, या जिल्ह्याला समृद्ध करू शकतील. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे साथीयो, तुम्हाला उठावं लागेल, तुम्हाला पेटावं लागेल, दुसऱ्याला सांगावं लागेल, त्याला संघटित करावं लागेल. आणि आदरणीय दीपक इंगळे साहेबांच्या पाठीमागे उद्याच्या विधानसभेला उभं राहावं लागेल. पिढ्यानपिढ्या घराणेशाही जर चालत आली तर लोकशाहीचा अर्थ राहणार नाही. पण दादा देशमुख साहेब, आम्ही तुमच्या नंतर तुमच्या मुलांना सुद्धा निवडून दिलं. आम्हाला अपेक्षा होती ते विलासरावजी सारखं काम करतील, परंतु बापाची सर पोराला येताना दिसत नाही, पोरगा मात्र बापाचं काम करताना दिसत नाही, इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आणि म्हणून मला सांगायचंय शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला न्याय पाहिजे असेल काय करावं लागेल? काँग्रेस बीजेपी, बीजेपी काँग्रेसला मातीत घालावं लागेल. मातीत घाल. काँग्रेस म्हणजे काय आहे? मी पंढरपूरचा आहे साहेब, पंढरपूर, माझा आवाज सुद्धा कळत असेल, पंढरपूरचा हा ठेकाच पंढरपूरचा आहे. आमच्याकडे काँग्रेस शेतात येतोय, शेतात काँग्रेस, आणि तिचं अंगाला लागलं साहेब सगळ्या गांध्यात येतात. म्हणजे ती शरीराचं बी वाटोळं करतय आणि सत्ता आल्यानंतर देशाचं बी वाटोळं करतय आणि महाराष्ट्राचं बी वाटोळं करतय. मग आमची लोक काय करतात? काँग्रेस नको म्हटले का बीजेपी आणतात, बीजेपी नको म्हटलं का काँग्रेस आणतात. म्हणजे एक ब्राह्मण गेला दुसरा ब्राह्मणाचा पक्ष आमच्या बोकांडी पडतो. काँग्रेस चटर्जी, मुखर्जी, बॅनर्जी, आगरकर, गोखले, रानडे, टिळक नावाच्या ब्राह्मणांनी निर्माण केलेली पार्टी ही ब्राह्मणाची पार्टी आहे. काँग्रेस ब्राह्मणाची पार्टी, बीजेपी प्युअर ब्राह्मणाची party, R S S pure ब्राह्मणाचं संघटन. आणि तुम्ही त्यांना म्हणताय आमचं कल्याण करता का? आता ब्राह्मणाला तुम्ही सांगता आमचं कल्याण करता का? पण ब्राह्मणाची लोकसंख्या किती आहे महाराष्ट्रात? दीड टक्के. फडणवीसांच्या जातीची महाराष्ट्रामध्ये दीड टक्के लोकसंख्या आहे. दीड टक्के मध्ये फडणवीसाच्या जातीचे फार फार तर तीन नाहीतर सहा लोक निवडून यायला पाहिजे. परंतु या महाराष्ट्राला आज फडणवीस चालवत आहेत. मुख्यमंत्री म्हणायला शिंदे आहेत, परंतु सगळे निर्णय मात्र फडणवीस घेत आहेत. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी कंगाल आहे, ओबीसी कंगाल आहे, मराठा कंगाल आहे, एस सी एस टी ची तर अवकात सुद्धा नाहीये, तो कंगाल पेक्षा कंगाल आहे. आणि म्हणून साथियो, मला तुम्हाला सांगायचं आहे, सरकार काँग्रेसचं येऊ किंवा बीजेपीचं येऊ, हे साडेतीन टक्के वाल्या लोकांचं सरकार आहे, हे जातीवादी वाल्या लोकांचं सरकार आहे. ज्या लोकांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा मालवणमध्ये पडल्यानंतर तोंडात बोळा घालून गप्प बसली, त्या लोकांचं हे सरकार आहे. हे भांडवलाचं सरकार आहे, हे दलाल लोकांचं सरकार आहे. अरे छत्रपती शिवाजी राजांचा झेंडा जरी पडला तर तुम्ही आंदोलन करणारे लोक आज गप्प काय?
शिवरायांचा पुतळा पडला असतानाच गप्प काय? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज तुम्ही बोलत का नाहीये? मला तर असं वाटतंय महाराष्ट्राला जर शांत करायचं असेल, पत्रकारांनी हे नमूद करा, महाराष्ट्राला जर शांत करायचं असेल, महाराष्ट्र जर शांत ठेवायचं असेल तर मला असं वाटतंय या देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण देवेंद्र फडणवीस अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं करत आहे. त्यांनी पवार साहेबांचं घर तोडलं. पवार साहेब सर्वात मोठा बलाढ्य व्यक्ती, त्यांचं घर तोडलं, म्हातारपणात घर तोडलं. अजितदादा पाटातच पळून गेलं. चला, आम्ही आतापर्यंत ऐकत होतो बाया पळून जातात, आमचा नेताच पाटाचा पळून गेला. आणि आम्ही म्हणतोय दादा, आणि दादा गेला पाटाचाच. एकदा पाटाचे गेले आणि एकदा दुपारचेच गेले. म्हणजे दुपारचं का आलंय? म्हणजे सगळे झोपलेले असतात म्हणून आलो. म्हणजे पाटाचं का गेलता? म्हणजे त्यावेळेला आम्ही सगळे झोपलेले असतात म्हणून गेलतो. आम्ही म्हणतो त्यांना दादा, दादा बीजेपी कडे, तुम्ही दादाच्या मागे, दादा बीजेपीच्या मागे, बीजेपी बामणाच्या मागे, म्हणजे बामणाची सत्ता. तुम्ही धीरज देशमुख साहेबांच्या मागे, धीरज देशमुख काँग्रेसच्या मागे, काँग्रेस आर एस एसच्या मागे, आर एस एस बीजेपीच्या मागे, बीजेपी बामणाच्या मागे, म्हणजे पुन्हा काँग्रेस बामणाच्या मागे, तुमचा नेता बामणाच्या मागे. मग ज्या साडेतीन टक्के लोकांची महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य निवडून आणण्याची अवकात नाही, ज्या साडेतीन टक्के लोकांची महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या बळावरती ग्रामपंचायतचा सदस्य निवडून आणण्याची योग्यता नाही, अवकात नाही, ते आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवत आहेत, देशाचा गृहमंत्री ठरवत आहेत, देशाचा प्रधानमंत्री ठरवत आहेत. म्हणून आपल्याला मला हात जोडून सांगायचं आहे, हात जोडून मला सांगायचं आहे, बाद झालं काँग्रेस, बाद झालं बीजेपी. जोपर्यंत देशामध्ये तिसरा पर्याय उभा राहत नाही तोपर्यंत देशाला न्याय मिळणार नाही. जरांगे पाटील अनेक दिवसापासून लढाई लढतायत, मराठा आरक्षणाची लढाई लढतायत, एकही मराठ्यांचा आमदार त्यांच्या बाजूने बोलायला तयार नाही, उलटा विरोधच जास्त करतोय. फडणवीसाचं बूट चाटण्यामध्ये अनेक मराठा आमदार व्यस्त आहेत. मला आपल्याला सांगायचं आहे, महार शेवटच्या शब्दामध्ये एक मिनिटामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात संख्या जास्त मराठ्यांची आहे, महाराष्ट्रामध्ये आमदार सर्वात जास्त मराठ्यांचे आहेत, महाराष्ट्रामध्ये जास्त खासदार मराठ्यांचे आहेत, एकोणीसशे बावन्न पासून आतापर्यंत जास्त मुख्यमंत्री मराठ्यांचे आहेत, जास्त उपमुख्यमंत्री मराठ्यांचे आहेत, जास्त मंत्री मराठ्यांचे आहेत, जास्त खासदार मराठ्यांचे आहेत, जास्त आमदार मराठ्यांचे आहेत. मग त्यांची समस्या शिल्लक कशी काय राहिली?
राहायला नको होती तरी राहिली. याचा अर्थ असा आहे, काँग्रेसमध्ये तुमचा माणूस जरी निवडून गेला तो तुमच्या जातीचा जरूर आहे, परंतु ज्या पार्टीतून निवडून गेलाय ती पार्टी तुमच्या जातीची नाही. म्हणून तुमच्या आमदाराला, तुमच्या खासदाराला, तो बीजेपी मध्ये गेला, तो काँग्रेसमध्ये जरी गेला तर त्याला काम करू दिलं जात नाही, त्याला बोलू दिलं जात नाही, आणि जरी तो बोलला पुढच्या पंचवार्षिकला तिकीटच दिलं जात नाही. त्यामुळे मला काय काँग्रेसकडनं तिकिटाची अपेक्षा नाही, मी काय काँग्रेसकडे तिकीट मागायला जाणार नाही. मी एका पार्टीचा प्रदेश अध्यक्ष आहे, अनेक लोकांना मी तिकीट देऊ शकतो. आपण आपले अवकाश सगळ्यांनी निर्माण करूया. Maratha, O B C, Kunbi, S C, S T, N T, D N T, V J N T, M B C, S B C आणि मुसलमान भावानो, आपसात आपसात लढून मरण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊया दोन हजार चोवीस ला आणि या पेशवाईला गाडण्यासाठी, या ब्राह्मणवादी सरकारला गाडण्यासाठी सज्ज होऊया. एवढंच या निमित्ताने बोलतो. आपण अजून कोणा? हा, एवढंच या निमित्ताने बोलतो. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा दीपक इंगळे हा शेतकरी पुत्र आहे, भूमिपुत्र आहे, नवा कार्यकर्ता आहे, तरुण कार्यकर्ता आहे, इमानदार कार्यकर्ता आहे, बामसेफच्या चळवळीशी निगडीत कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याला या भागातून तिकीट देण्यात आलेले आहे. त्याच्या पाठीमागे राहा, त्याचा प्रचार प्रसार करा आणि मोठ्या संख्येनं दीपक इंगळे साहेबांना आमदार करूया. आणि मग तुमचे प्रश्न जर मिटले नाही मग तुमच्या पायातली चप्पल आणि आमचं थोबाड एक करा. म्हणून एवढंच या निमित्ताने बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय अहिल्या, जय लहुजी, जय अण्णाजी, जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.
धन्यवाद सर. हे होते श्रीकांत दादा ओव्हाळ. यांना महाराष्ट्राची मुलुक तोफ का म्हणतात हे तुम्हाला कळलं असेल. ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत बहुजन मुक्ती पार्टी. दोन हजार सोळा पासून दीपकने ग्राउंड लेवलला काम सुरू केलं आणि त्या कामामध्ये सर्वप्रथम पहिला प्रश्न लाईटचा घेतला. लाईटचा प्रश्न हा शेतकऱ्याच्या फार जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यानंतर ऊसतोडीचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, या वेगवेगळ्या प्रश्नावरती दीपकने फार मोठे आंदोलन केले. रस्त्याचे प्रश्न असतील, शिक्षण, आरक्षण, नोकरीचे प्रश्न असतील, आणि हे सर्व काम बघून बहुजन मुक्ती पार्टीने राष्ट्रीय किसान मोर्चाच्या एका इमानदार नेतृत्वाला महाराष्ट्र लातूर ग्रामीणची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली, त्याबद्दल सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. आणि श्रीकांतदादा ओव्हाळ यांचं मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी एका सच्च्या नेतृत्वाला त्या लातूर ग्रामीणला उमेदवारी देऊन फार मोठं काम केलेलं आहे. निश्चितच आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहू. एवढं बोलून मी पुढील.